नाझिया हसन फिरोज खान यांच्या कुर्बानी चित्रपटातील आप जैसा कोई या गाण्यामुळं भारतामध्ये प्रचंड लोकप्रियता मिळवलेली ही पॉप गायिका. ही मूळची पाकिस्तानची गायिका, गीतकार, वकील आणि सामाजिक कार्यकर्ता असलेल्या या गायिकेचा तीन एप्रिल हा जन्मदिवस. तिला दक्षिण आशियाई पॉपची राणी म्हणून संबोधलं जात असे. पाकिस्तान आणि भारतातील सर्वात प्रभावशाली गायिकांपैकी एक तिला मानलं जातं. एकोणीसशे ऐंशीच्या दशकापासून नाझिया आणि तिचा भाऊ झोएब या दोघांच्या अल्बमचे जगभरात पासष्ट दशलक्ष रेकॉर्ड विकले गेले आहेत. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये वयाच्या पंधराव्या वर्षी कुर्बानीमधल्या आप जैसा कोई या गाण्यासाठी तिला सर्वोत्कृष्ट महिला पार्श्वगायिकेचा फिल्मफेअर पुरस्कार मिळाला.